भाजपनं कंगना रानौतला लोकसभेचं तिकीट जाहीर केलं. कंगनासोबत प्रसिद्ध रामायण मालिकेत प्रभू श्रीरामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल सुद्धा भाजपकडून लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. पण भाजपच्या या खेळीवरून महाराष्ट्रातलं राजकारण तापल्याचं दिसतंय.
अखेर कंगनाला भाजपची उमेदवारी. रामायणातील रामाच्या हाती सुद्धा कमळ. भाजपच्या खेळीवर राऊतांचे प्रहार. राऊतांच्या टीकेवर भाजपचा पलटवार. उघडपणे भाजपची बाजू घेत उद्धव ठाकरे यांच्यासह काँग्रेसवर निशाणा साधणारी अभिनेत्री कंगना राणावत आता अधिकृतपणे भाजपात गेली आहे. कारण भाजपच्या पाचव्या यादीत कंगनाला थेट लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशच्या मंडी मतदारसंघातून कंगना राणावत निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. कंगनासोबतच रामायण या प्रसिद्ध मालिकेत प्रभू श्रीरामाची भूमिका साकारणारे अभिनेते अरुण गोविल यांना सुद्धा भाजपनं उत्तर प्रदेशच्या मेरठमधून उमेदवारी जाहीर केली आहे.
हमारे जो एक्स सी एम हैं जयराम ठाकुर जी, वो भी मुझे मेरा बहुत अच्छा मार्गदर्शन करते हैं. हमारे जो होम मिनिस्टर जी हैं अमित जी, वो मेरा बहुत अच्छा मार्गदर्शन करते हैं. मैं उनकी सदैव आभारी हूँ. और हमारे यशस्वी प्रधानमंत्री जो हैं, उनकी कृपा है हम पर, जो आज हमें ये इतनी बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी जो मिली है, तो हम सबका धन्यवाद करते हैं.
कंगना राणावतला उमेदवारी देत भाजपनं या माध्यमातून पुन्हा एकदा विरोधकांना डिवचलंय. भाजपच्या याच खेळीवर ठाकरेंच्या शिवसेनेनं जोरदार हल्ला चढवलाय.
मुझे मालूम नहीं किसका किस लिए उनके अवार्ड दिया है. लोकतंत्र है, हम लोकतंत्र को मानते हैं और सबको चुनाव लड़ने का अधिकार है. अगर ये एक्ट्रेस कंगना रानावत बीजेपी की विचारधारा से मिलती जुलती है, उनकी उनका उनका विचार, तो उनके पार्टी के चुनाव लड़ सकती है.
sanjay raut यांच्या टीकेवर भाजपनं जोरदार पलटवार केलाय. प्रभू श्रीराम आमचे असल्याचं सांगत भाजपनं ठाकरेंच्या हिंदुत्वावर प्रहार केलाय.
प्रभू राम हे आमचे आहेत आणि रामाची भूमिका निभावणारे हे आमच्याकडे नाही तर काय जनाब उद्धव ठाकरेंकडे जाणार, ज्यांच्याकडे रावणाची टोळी आहे? महिलांची छेड काढणारे, महिलांना धमकी देणारे, स्त्रियांना आयुष्यातून उठवण्याची धमकी देणारे संपादक पोपट राऊत हे कलियुगाचे रावण आहेत.
एकंदरीतच भाजपनं अरुण गोविल आणि कंगनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा हिंदुत्वाचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलाय. तर भाजपचा हा प्रयत्न किती यशस्वी होतो हे निकालानंतरच स्पष्ट होईल. पण तूर्तास तरी महाराष्ट्राच्या बाहेरच्या या उमेदवारांमुळे राज्यातलं राजकारण सुद्धा तापल्याचं दिसतंय. Bureau report, news eighteen Lokmat.